ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
कुठलं न्यूज चॅनल?
ठीक आहे, चला.
देवाला लावू नका, देवाच्या आतमध्ये.
आपला सोन्यासारखा संसार होणार, चिंतेल्या कामाला येईल देणार यल्लम्मा. सोन्यासारखा तुमचा संसार सुखाचा होणार, जिंदगी देऊन जायचे. चला लवकर बघता.
सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. दरवर्षीप्रमाणे ह्या या वर्षी डोणगावमध्ये मोठ्या उत्साहामध्ये आई यल्लमाची जत्रा भरलेली आहे. आई यल्लमाचं वैशिष्ट्य म्हणजे हिंदू आणि मुस्लिम समाजाला, दोन्ही समाजाला पावणारी ही देवी आहे. आपल्या गावामध्ये आपलं ह्या गावाचं कुळदैवत आहे. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी खूप मोठ्या प्रमाणात यात्रा भरलेली आहे. अ, या ठिकाणी यात्रेकरू आपल्या देवीच्या दर्शनासाठी येतात, अ, आनंदाने देवीचं दर्शन घेतात आणि एकत्र उत्साहामध्ये यात्रा साजरी करतात. बाबा आमले यांचंही मोठं सहकार्य असतं आणि पूर्ण ग्रामस्थांचं या ठिकाणी मो- खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य असतं. आमचे या ठिकाणी जनजोगती यांचंही खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य असतं आणि यात्रा ही खूप मोठ्या प्रमाणात भरते आणि उत्साहामध्ये पार पडते. मोठमोठे कलावंत आणि आज या ठिकाणी साजन बेंद्रे यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे संध्याकाळी नऊ वाजता. तरी सर्व भाविकांनी त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी अ, यल्लम्मा अ, कमिटीच्या कडून मी विनंती करतो.
मी विष्णू तुकाराम जावीर, डोणगाव यल्लामा देवी मूळ अधिष्ठान यल्लामा देवीचा पुजारी. दोन हजार सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी आज यल्लामा देवीचे नवसाची विजापुरावरून आणलेली फुलं अर्पण झाली. त्यानंतर ना देवीला नैवेद्य सुरू झाला. त्याच्या अगोदर सकाळी पहाटे गंध, पहाटे म्हणजे अभिषेक सुरू होता. पहाटे अकरा बारा वाजल्यापासून, बारा वाजल्या एक वाजल्यापासून पहाटे सहा वाजेपर्यंत अभिषेक झाला. त्यानंतर ना विजापूरची फुलं अर्पण झाली. आता नैवेद्य सुरू आहेत. नैवेद्य सुरू झाल्यानंतर ना रात्री दिवसभरात गंध लिंब सगळा कार्यक्रम होईल. रात्रीच्याला छबिना व रात्री मनोरंजन देवीचे गाण्याचा कार्यक्रम होईल. या यात्रेला सर्व भाविक भक्तांचं सहकार्य लाभलं. सलगरवस्ती पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिंदे साहेब व त्यांची टीम या सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. समस्त ग्रामस्थ देवी भक्त या यात्रेला प्रसिद्धीचं माध्यम देणारे दक्षिण तालुका कंदलगाव विभागाचे नारायण घंटे साहेब यांचं जास्त विशेष सहकार्य आम्हाला यात्रेला दरवर्षी लाभतं. त्यांना उत्तम आरोग्य लाभो अशी देवीचरणी प्रार्थना करतो. आणि उद्याच्याला अठ्ठावीस दोन अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस या रोजी देवीचे अग्निप्रवेश म्हणजे किचचा कार्यक्रम होईल. त्या किचचा कार्यक्रम झाल्यानंतर ना महाप्रसादाची व्यवस्था आहे. महाप्रसाद सर्वांना मिळेल अशी व्यवस्था ग्रामस्थांनी देवी भक्तांनी केलेली आहे. मूळ अधिष्ठान डोणगाव यल्लमा देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार विजय दीपक पवार, मुंबईचे रहिवासी कुर्ल्याचे, यांच्या मार्फत करण्यात येणार आहे. करा लागलेत. मंदिराचं बांधकाम चालू आहे. मंदिराचा जीर्णोद्धार होत आहे.
माझे आजोबा आणि माझे वडील ही आमची तिसरी पिढी आहे. तरी आमचे पारंपरिक पुजाऱ्याचा मान असून आम्ही हे आमच्या गावाचे यल्लामा देवीचे कुलदैवत डोणगावच्या अक्कल महाराष्ट्रातून लोक येतात, काय जनजुगते येतात. मी यल्लाप्पा पुजारीचे नातू परशुराम पुजारी, माझे पण शिष्य हजार दोन हजार शिष्य आहेत, तरी त्याप्रमाणे सगळे शिष्य येतात. सालाबादाप्रमाणे आम्ही दरवर्षी ग्रामपंचायत आणि आलेले भाविक सर्वांच्या आणि पोलीस बंदोबस्त याच्या सहकार्याने हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडतो. तरी कुणाची तक्रार न होता यात्रा वरचीवर वाढत आहे. सगळी जनजुक्ती येत आहेत आणि जनजुक्तीचा मान पान देऊन माझे माझे भावाचे मुलगा किशोर पुजारी हे पण माझ्या साथीला आहेत. सर्वांनी याकडे सहकार्य करून गावचे सरपंच बाबा आमले, वजीर शेख, डेप्युटी सरपंच सुरवशे आणि तसे ग्रामपंचायत आमचे किचेचे मानकरी रमेशजी पाटील यांच्या मोठ्याने सहकार्य आम्हाला आहे. तरी सर्वांनी ग्रामपंचायत आणि डोणगाव आणि भक्तगण मंडळी या सर्वांच्या उत्साहाने हा मोठा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडतो. म्हणून या सगळ्या कार्यक्रमात मी शुभेच्छा देतो आणि परशुराम पुजारी हे मी तुम्हाला सांगून सर्वांना आशीर्वाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लहारी मानका उदय उदय.
तर नमस्कार, मी दौलत जोगती सोलापूरची. तर आम्ही नेहमी वर्षाप्रमाणे आलो. आता उत्सव चालू झाला आमचा, तुम्ही पण या. दरवर्षीप्रमाणे हसत खेळत पोलिसाची बंदोबस्त केली, आम्हाला सपोर्ट मिळतोय. आम्ही जनजोगती वर्षातून एकदा येतो, खुशीला दुखीला हसून खेळून आम्ही हे जत्रा पार पाडतो. तर आमच्या डोणगाव मध्ये इथं आम्ही येतो. आमचे गुरु परसू पुजारी, आमचे दुसरे पुजारी म्हणजे किशोर पुजारी. तर ह्याप्रमाणे आम्ही जत्रा दरवर्षाप्रमाणे पार पाडून आमच्या आमच्या घरी जातो, हसत खेळत नाचून गाऊन.
नमस्कार, मी नारायण घंटे लोकप्रधानमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण उत्तर सोलापूर तालुक्यातील डोणगाव या ठिकाणी दाखल झालेलो आहोत. डोणगावचे ग्रामदैवता रेणुका यल्लम्मा देवीची यात्रेचा आजपासून प्रारंभ झालेला आहे. पहाटे तीन वाजल्यापासून ते आतापर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. जवळपास या यात्रेला कोणताही गालबोट लागू नये याची दक्षता म्हणून सलगर वस्ती पोलीस ठाण्याच्या वतीने या ठिकाणी चोख बंदोबस्त तैनाती करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आरोग्य विभागाचे सुद्धा कर्मचारी संबंधित यात्रेच्या ठिकाणी उपस्थित असल्याचे प्राथमिक माहिती समोर येत आहे. सालाबादाप्रमाणे हे यात्रा मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी संपन्न होत असते. या यात्रेस जवळपास सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यातील अन्य भागातून ही भाविक या ठिकाणी दाखल होत असल्याचे प्राथमिक माहिती समोर येत आहे. नारायण घंटे, लोकप्रधान न्यूज, डोणगाव.